मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची, मुंबईकरांवर आता पाणी कपातीचं संकट आहे. महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी, 30 मे पासून मुंबईत 5% पाणी कपात करण्यात येणार आहे, तर 5 जून पासून मुंबईमध्ये 10% पाणी कपात होणार आहे. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. सीमा, मुंबईकरांवर पाणी कपातीचं आता हे संकट आलेलं आहे आणि पाणी कपात होणार असल्याचं कळतंय, काय काय नेमके तपशील आहेत?
नक्कीच जलाशयामधील पाणीसाठा घटल्याने Mumbai महानगरपालिका प्रशासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मुंबईत 30 मे पासून 5% पाणी कपात होणार आहे, तर बुधवार दिनांक 5 जून पासून 10% पाणी कपात होणार असल्याची माहिती Mumbai महानगरपालिकेकडून देण्यात आलेली आहे. तसंच नागरिकांना आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे की तुम्ही आता काटकसरीने पाण्याचा वापर करा, कारण जलाशयामध्ये पाणीसाठा घटल्याने आता सगळ्यांनाच खबरदारी घ्यावी लागणार आहे आणि सर्वसामान्य जनतेला, मुंबईतल्या नागरिकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तसंच मुंबईकरांना घाबरून न जाण्याचं सुद्धा आवाहन Mumbai महानगरपालिकेने दिलेलं आहे. म्हणून आता आपल्याला माहिती आहे की 30 मे पासून 5% पाणी कपात होणार आहे, तर 5 जून पासून 10% पाणी कपात होणार आहे, अशी माहिती Mumbai महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
ठीक, सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या. तर मुंबईकरांसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, 30 मे पासून आता मुंबईकरांना पाणी कपातीला सामोरं जावं लागणार आहे. तसंच 5 जून पासून पाणी कपात आणखी वाढणार आहे, त्यामुळे पाणी जपून वापरा मुंबईकरांना आवाहन करण्यात येत आहे.